नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. न्हावी येथे फोटो व्हायरल करण्याची धमकी देत विवाहितेवर अत्याचार. फैजपूर न्हावी तळेगाव तालुका यावल येथील एका छत्तीस वर्षीय विवाहितेला शौचास गेली असताना बळजबरीने विवस्त्र करीत तिचे फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर अत्याचार केल्याची घटना दिनांक पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता घडली. या प्रकरणी आरोपी विनोद दोधू मेढे वय पंचेचाळीस याच्यासह एका महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिला ही शेतात शौचालयास गेली असताना आरोपी विनोद मेढे याने त्या महिलेला शेतात ओढत नेऊन तिला विवस्त्र केले व मोबाईलमध्ये फोटो काढून ते व्हायरल करण्याची धमकी देत अत्याचार केला व तिला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तसेच सदरचे फोटो पीडित महिलेच्या नातेवाईकाकडे पाठवले व तिने सुद्धा ते इतरांना व्हायरल केले म्हणून आरोपी विनोद मेढे याच्यासह महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी मेढे याला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सपोनी रामेश्वर मोताळे, फौजदार मैनुद्दीन सय्यद करीत आहेत. धन्यवाद.